शहर समृद्धी उत्सव अंतर्गत रोजगार मेळाव्याचं उद्घाटन महापौर शोभा बनशेट्टी यांच्या हस्ते करण्यात आले.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं दीनदयाळ अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान अंतर्गत आणि जिल्हा कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन आणि महिला व बालकल्याण विभाग महापालिका सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानं शहर समृद्धी उत्सव अंतर्गत रोजगार मेळाव्याचं उद्घाटन महापौर शोभा बनशेट्टी यांच्या हस्ते करण्यात आलं. पालिका उपायुक्त त्र्यंबक ढेंगळे पाटील यांनी अधिक माहिती दिली.
केंद्र शासन पुरस्कृत दीनदयाळ अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान एन यू एल एम या अंतर्गत किमान कौशल्य विकास आणि प्रशिक्षण देण्यासाठी शासनाच्या पोर्टलवर विविध प्रशिक्षण देणाऱ्या संस्थेमार्फत साधारणतः दोन हजार विद्यार्थ्यांना, मुलं आणि मुली यांना प्रशिक्षण देण्याची महापालिकेच्या वतीनं व्यवस्था केलेली होती. गेल्या वर्षभरात साधारणतः दोन हजार विद्यार्थ्यांना आपण प्रशिक्षण दिलेलं आहे आणि या प्रशिक्षित मुलांचं मूळ शिक्षणापेक्षा स्किल डेव्हलप झालेलं आहे, त्यामुळे त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी, त्यामुळं महापालिकेच्या वतीनं आज एक रोजगार मेळावा आयोजित केला होता. विविध सत्तावीस स्टॉल यामध्ये निर्माण झालेले होते आणि साधारणतः अडीच ते पावणे तीन हजार जॉब यामधून उपलब्ध करून देण्याचं महापालिकेने नियोजन केलेलं आहे. साधारणतः दीड ते दोन हजार विद्यार्थी इथं आता त्या स्टॉलमध्ये आहेत आणि कंपन्याचं आणि त्यांचं प्रत्येकाचं रिझ्यूम घेऊन त्याबाबत चर्चा चालू आहे. तर होप ह्यातल्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांना रोजगाराची संधी मिळेल, नोकऱ्या मिळतील आणि बऱ्याचशा युवकांचा प्रश्न जो आहे रोजगाराचा तो कमी होईल. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ देऊन त्यांचं स्किल वाढवणं आणि वाढलेल्या स्किलबाबत त्यांना नो रोजगाराची संधी नोकरीच्या माध्यमातून उपलब्ध करून देणं या दृष्टीने महापालिका नेहमीच प्रयत्नशील आहे.
नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांनी महिलांसाठी रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला, हे अतिशय चांगल्या प्रकारचं काम आहे, हा संदेश सर्व महिलांपर्यंत पोहोचावा असं आवाहन नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांनी केलं.
ठिकाणी सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने जे रोजगार मेळावा जे मुलांसाठी आता सध्याची जे पिढी आहे मुला मुलांची, कारण की खूप मोठं शिक्षण घेऊन सुद्धा त्या मुलांना जॉब मिळणं हे खूप मुश्किल असल्यासारखं आहे. कारण सोलापूर महानगरपालिकेने आणि जे रोजगार मेळावा जे घेतलेले आहेत मुलांसाठी खूप चांगली गोष्ट आहे की पुण्या मुंबईला जाऊन सनी मुलं सोलापूर शहरामध्ये तिथे जाऊन शिकायला बघतात, जॉब करायला बघतात. कारण तिथं न होता की आपल्या मुलांना ह्या ठिकाणी सुद्धा ह्यांना जॉब भेटायला पाहिजे आणि अशी सोय जे सोलापूर महानगरपालिकेने जे केलेले आहे आणि या ठिकाणी सर्व अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये भरपूर प्रतिसाद घेतलेला आहे आणि जास्त करून महिलांचा खूप प्रतिसाद असल्यासारखं आहे की महिलाच जास्त काम करण्यासाठी उत्सुकता असल्यासारखे आणि त्या मुलींसाठी जे आज दिवसभराचा जे मेळावा घेतलेला आहे ह्या ठिकाणी त्यामध्ये त्या महिलांचा खूप मोठा सहभाग व्हायला बघतो. आणि त्या ठिकाणी मुलींना जे चांगले जे पोस्ट आहे त्या मुलींना ज्या ज्या शिक्षणात घेतलेत, कॅम्प्युटर म्हणा, इंजिनियर म्हणा, त्यांच्या असे कोर्सेस त्यांनी पंधरा स्टॉल त्यांनी उभा केले त्या ठिकाणी. आणि त्या मुली त्यामध्येच नेमकं मुलींचे जे जेवढे योग्य वाटेल ते निवड करून घेतील. आणि पुढच्या वेळामध्ये खरं आम्हाला असं वाटतं की दोन तीन दिवसाचा मेळावा असा व्हावा, कारण की भरपूर युवकांना सुद्धा संधी भेटली पाहिजे या ठिकाणी.
महिला आणि बालकल्याण समिती सभापती रामेश्वरी बिरू म्हणाल्या की या महिला रोजगार मेळाव्यास अडीच हजार विद्यार्थिनींचा सहभाग असून त्यातून नक्कीच रोजगाराच्या संधी प्राप्त होणार असल्याचं त्यांनी म्हटलं.
सोलापूर महानगरपालिका रोजगार मेळाव्याची रोजगार मेळावा भव्य रोजगार मेळावा इथं भरवलेले आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी दोनशे दोन ते अडीच हजार विद्यार्थ्यांनी याच्यात सहभागी झाले तर याची लाभ नक्कीच घेतील अशी आशा मी करते.
यावेळी पालिका उपायुक्त त्र्यंबक ढेंगळे पाटील, महिला बालकल्याण समिती सभापती रामेश्वरी बिरू, नगरसेविका श्रीदेवी फुलारे, नगरसेवक श्रीनिवास कर्ली, काशीनाथ भदगुणकी तसंच युसीडी विभागाचे आणि महिला बालकल्याण विभागाचे अधिकारी कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.